चांदूर बाजार तालुक्यातील माधान गावाने समाजाची खरी एकता दाखवत मोठा आदर्श ठेवला आहे. संत श्री गुलाबराव महाराज सप्ताहाचे औचित्य साधत आणि स्वर्गीय बाबुरावजी जवंजाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेत नाला खोलीकरण उपक्रमाला सुरुवात केली आहे. मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीनंतर प्रशासनाकडे पाहत न बसता गावकऱ्यांनीच विकासाची जबाबदारी उचलल्याचं चित्र माधानमध्ये दिसून आलं आहे. चांदूर बाजार तालुक्यातील माधान गावात संत श्री गुलाबराव महाराज सप्ताहाच्या निमित्ताने स्वर्गीय बाबुरावजी जवंजाळ यांच्या स्मरणार्थ नाला खोलीकरण या महत्त्वपूर्ण उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे गावातील मुख्य नाल्यात पूर आला. परिणामी अनेक शेतकरी आणि मजुरांची घरे, जनावरे आणि शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. प्रशासनाने पाहणी केली, परंतु कोणतीच ठोस कारवाई न झाल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी होती. याच पार्श्वभूमीवर जवंजाळ परिवाराने पुढाकार घेत गावाच्या सुरक्षिततेकरिता, शेतकऱ्यांच्या भविष्याच्या दृष्टीने आणि पर्यावरणीय संतुलनाकरिता नाला खोलीकरण कार्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली. स्वर्गीय बाबूरावजी जवंजाळ यांच्या समाजसेवेच्या परंपरेला पुढे नेत त्यांचा मुलगा रणजित जवंजाळ, भाऊ जीवन जवंजाळ आणि संपूर्ण जवंजाळ परिवारासह गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमाचा शुभारंभ केला आहे. यावेळी सर्व ग्रामस्थांनी एकच संदेश दिला आहे, गावाची एकता हीच खरी शक्ती आणि विकास हीच खरी दिशा. कार्यक्रमाला जीवन जवंजाळ, उज्ज्वल जवंजाळ, अश्विनी धावडे, सुकेशनी ढोके, रूपराव खंडारे, गोकुल चौधरी, नरेश वानखडे, अंकुश पाटील, रमेश पंत जवंजाळ, ज्ञानेश्वरराव जवंजाळ, रणजित जवंजाळ, दिलीपराव मोहोड, सुरेश वानखडे, अभिजित जवंजाळ, दीपक मोहोड आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.